नमस्कार, मी साधना राजवाडकर. Hindusthan Post मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आजपासून विचारमंथन With Dr. Uday Nirgudkar he series आपण सुरू करतोय. Dr. Uday Nirgudkar हे महाराष्ट्राला सुपरिचित असलेलं नाव. Dr. Uday Nirgudkar हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय विश्लेषक आहेत, ते उत्तम लेखक आहेत आणि त्याशिवाय ते उत्तम वक्ताही आहेत. त्यांचा समाजकारण, राजकारण, अर्थकारण, साहित्य, कला या सगळ्यांवर गाढा अभ्यास आहे. याशिवाय त्यांच्या सीईओ पदाच्या तीस वर्षांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी पन्नास देशांमध्ये उद्योगधंदे उभारण्याचं काम केलंय. तर मी सगळ्यात आधी उदय सरांचं स्वागत करते. सर, तुमचं Hindusthan Post मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी मी तुम्हाला हा प्रश्न विचारेन की सध्या I love Mohammed वरून असंतोष पसरलाय, तर एकूण ही या सगळ्या प्रकरणाची सुरुवात कशी झाली?
<clears throat> I love Muhammad याचा कुठलाही रेफरन्स कुराणमध्ये नाही. त्यामुळे हे अनेक दशकं, अनेक शतकं घडतंय असं जर कोणाला वाटत असेल तर तो एक अपप्रचार आहे. एखादं जसं आपण सेल्स गिमिक म्हणतो ना, कुरापत काढणे, दुसरा एक स्पेसिफिक त्याला जर मला नाव द्यायचं असेल तर तर रविवार सुट्टीचा दिवस, या आणि मॉलमध्ये खरेदी करा अशी एखादी आकर्षक जाहिरात असते, तशीच I love Muhammad ही गोष्ट आहे असं मला वाटतं. आज हे सगळं तुम्हाला देशभर पसरलेलं दिसतंय, पण हे देशभर सुरू झालं का? अजिबात नाही. हे सुरू झालं उत्तर प्रदेशातल्या बरेलीमध्ये. बरेलीमध्ये एक एक्सपेरिमेंट, ज्याला आपण या प्रयोगाला आपण बरेली लॅब असं म्हणूया. जशी शाहीन बाग ही एक लॅब होती, जशी फार्मर्स प्रोटेस्ट ही एक लॅब होती, तशीच आत्ता बरेली ही एक लॅब आहे. आणि त्या लॅबमध्ये काय केलं जात आहे तर तिकडे मोहम्मदाला हत्यार बनवलं जात आहे.
हम्म.
तिकडे अशा अंधश्रद्ध मुसलमानांना एक प्रकारे भावना चिथवून त्यांना या देशाविरुद्ध भडकवलं जात आहे.
ओके. हम्म.
I love मोहम्मदला कोणाचाही विरोध असायचं काही कारण नाहीये, परंतु जेव्हा धरपकड सुरू झाली, जेव्हा अनेक लोकांना याच्यात अटक करण्यात आली, तेव्हा बघता बघता अत्यंत पद्धतशीररित्या, नियोजनबद्ध पद्धतीने या सगळ्याचं लोण महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यात पुढच्या काही दिवसात पसरलं गेलं. आणि नेमकं हे दसऱ्याच्या तोंडावर किंवा नवरात्रीच्या दिवसात काय का झालं याचा विचार करा. एका बरेलीच्या छोट्या गावात हे होतं आणि ते पुढे आपण संपूर्ण भारतभर नेतो, हे असं ऑर्गॅनिकली झालेलं नाहीये. हे कोणीतरी पद्धतशीररित्या याचा डाव शिजवला आहे.
हे सगळं जाणीवपूर्वक केलं जात आहे असं तुमचं म्हणणं आहे. तर मग या सगळ्या ह्याच्यामध्ये सोशल मीडियाचा कितपत हात आहे?
सोशल मीडियाचा प्रचंड हात आहे. सोशल मीडियावरून मेसेजेस गेल्याचा पोलिसांचा रिपोर्ट आहे. सोशल मीडियावरून भडकाऊ भाषणं जी तिथल्या मौलानांनी केली त्याचे क्लिपिंग्स व्हायरल केले गेले. असा कुठला या ह्याचे सगळे मोर्चे जे निघाले त्या मोर्चामध्ये कुठल्या मोर्चामध्ये देशप्रेमाच्या घोषणा देण्यात आल्या मला सांगा. भारत तेरे तुकडे तुकडे इथपासून सुरू झालेला हा सगळा जो खेळ आहे ना, bleed India by thousand cuts, त्याचाच हा पुढचा आविष्कार आहे असं असं मला वाटतं.
पुढचा प्रश्न मी असा विचारेन की धार्मिक तेढ पसरवण्यासाठी किंवा राजकारण करण्यासाठी हा विषय वापरला जातोय का, की I love Mohammed पुढे करा आणि धर्मांना वेगळं करा, त्यांना भांडत ठेवा आणि राजकारण करत राहा, असा कुठेतरी त्याच्यात मुद्दा आहे का?
एक प्रकारे योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेसाठी ज्याप्रमाणे धाडसानं काही कारवाया उचलल्या, त्याच्यानंतर त्यांनी बुलडोझर वापरून ज्या इलिगल प्रॉपर्टीज होत्या, अवैध बांधकामं होती, ती तोडून टाकली. जे देशद्रोही होते त्यांची घरं धुळीला मिळवली आणि त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की मिट्टी में मिला देंगे. हे घडतंय आणि निवडणुका आता तोंडावर येत आहेत. एक प्रकारे निवडणुकीची व्होट बँक आपली मजबूत करायची ही सुरुवात आहे असं मला वाटतं, ज्याच्यातून देशाची शांतता एका अशांततेकडे आणि एक तथ्य पसरवायचं बाहेरच्या जगामध्ये की या देशात मुसलमानांना I love Muhammad सुद्धा म्हणण्याचा अधिकार नाही. मुसलमान एक प्रकारे भयग्रस्त आहेत, असुरक्षित आहेत. जो नारा राहुल गांधी बाहेर जाऊन करत होते, इथले काही अभिनेते करत होते, इथले अनेक मुस्लिम नेते करत होते, त्या सगळ्याचीच ही एक नवीन आवृत्ती आता एडिशन मार्केटमध्ये आलेली आहे.
हो. बरोबर.
ह्याचं कारण अबू असीम आझमी असतील, ओवेसी असतील, या सगळ्यांनी तसा धोशा संपूर्ण त्यांच्या सगळ्या प्रतिक्रियांमध्ये लावलेला आपल्याला दिसतो आणि देशाला कुठे नेऊन ठेवणार आहे असा हे प्रश्न विचारतात. पण जी आंदोलनं झाली त्याला हिंसक वळण जे लागलं गेलं त्यामुळे देश कुठे जाणार आहे याच्याविषयी मात्र ते काही बोलत नाही.
I love Mohammed मोहीम राबवणारे जे जे बॅनरबाजी करतायत किंवा स्टिकर लावतायत त्या सगळ्यांना अटक झाली. खरं तर I love Modi वगैरे सुद्धा देशामध्ये अनेकदा झाले, पण त्यावेळेस तसं काही घडलं नाही. पण मग ही जी अटक होते या प्रकरणावरनं, तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
हे बघा, I love Modi, जय श्रीराम असं म्हटल्यानंतर या देशविघातक कारवाया त्याच्या पाठोपाठ जर कोणी केल्या असतील तर मला उदाहरण दाखवून द्या, मला सांगा. बरेलीमध्ये काय घडलं? पेट्रोल बॉम्ब फेकले गेले.
गोळीबार झाला. हे सगळं अत्यंत नियोजनरित्या षडयंत्र हे केलं गेलं याचा आधी विचार झाला पाहिजे. आणि ही निवडणुकीच्या तोंडावरची तयारी आहे.
बरोबर.
एक प्रकारे मी निश्चितच सांगतो की पोलिसांच्या इंटेलिजन्सचा फेल्युअर आहे का, हा देखील प्रश्न माझ्या मनामध्ये आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात तयारी होत असताना त्याचा आम्हाला आधी पत्ता का लागला नाही.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे ते पोलिसांनी पोस्टर्स हटवले, ते हटवल्यानंतर त्याविषयीचा राग का निर्माण होतो की ज्या पोस्टरच्या आडून तुम्हाला काही वेगळं षडयंत्र करायचं होतं.
हं.
जय श्रीरामचे पोस्टर लागले आणि जोर जबरदस्तीने I love मोहम्मदचे स्टिकर्स आणि पोस्टर्स मुसलमानांच्या टू व्हीलरवर, त्यांच्या फोर व्हीलरवर, त्यांच्या रिक्षावर लावले जाणे आणि त्याच्या आडून देशविघातक कारवायांना एक प्रकारची राजमान्यता आणि मुस्लिम समाजातल्या मुठभर लोकांनी केलेली कृत्य त्याला संपूर्ण समाजाची मान्यता आणि रंग द्यायचा प्रयत्न करण्यात आला.
बरोबर.
कायदा आणि सुव्यवस्था हातात घेतली आणि नंबर दोन, कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता, पोलिसांनी कुठलीही परवानगी दिलेली नसताना सुद्धा हे अशा प्रकारचे मोर्चे निघाले म्हणून त्यांना अटक झाली आहे. I love Mohammed केलं म्हणून अटक नाही झालेली. I love मोहम्मदच्या आडून ज्या घोषणा दिल्या, जो जमाव जमला, त्यांची जी हिंसा होती आणि त्याला जी परमिशन नव्हती, कायद्यापुढे सर्व समान आहेत, मग ते हिंदू असतील अथवा मुसलमान असतील, त्यांनी तो दंगा फसाद केला म्हणून हे झालेलं आहे. मला सांगा, पंचवीस सप्टेंबरला तालकटोरा स्टेडियममध्ये दिल्लीत दहा हजार मुसलमान जमले होते. त्या मुसलमानांनी एकत्र येऊन जोरदार घोषणा दिल्या आणि त्या घोषणा I love Muhammad या होत्या. त्याला जगदंबिका पाल होते.
हं.
आता जगदंबिका पाल यांची बॅकग्राऊंड आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत.
बरं.
इंद्रेश कुमार होते, त्यांची पार्श्वभूमी आहे ती एका हिंदुत्ववाद्याची आहे. त्यांच्या समोर दिल्या गेल्या तेव्हा काय नाही झालं ते, याचं कारण त्यामागचा हेतू शुद्ध होता. आता इथे बरेलीमध्ये आणि बरेलीच्या आडून संपूर्ण भारतभर जे घडवायचा प्रयत्न आहे तो शाहीन बागेची पुढची आवृत्ती आहे, म्हणून त्याच्यावर पोलिसांनी जोरदार कारवाई केली.
हं. अ, सर, मी पुढचा प्रश्न असं विचारेन की I love मोहम्मदला I love महादेवने उत्तर दिलं जातंय. निते-, नितेश राणेंनी सुद्धा त्याचा उल्लेख केलाय, तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
ही एक क्रियेला प्रतिक्रिया आहे. मला असं वाटतं तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे, जर I love Muhammad एवढंच जर फक्त आलं असतं तर I love Mahadev याची गरज नव्हती, परंतु I love मोहम्मदच्या आडून या देशाच्या विरोधातलं राजकारण पेटवण्याचा प्रयत्न झाला.
हं.
मुसलमान तुष्टीकरणाची एक वेगळी नीती आली, परदेशामध्ये एक वेगळं तथ्य पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला, हिंसा करण्यात आली, परवानगी नसताना मोर्चा काढण्यात आला, तो संपूर्ण देशभर पसरवण्यात आला. याच्यामुळे I love Mahadev आलं. My love I love Mahadev यांनी जर सुरुवात झाली असती तर त्यावर मी प्रतिक्रिया दिली असती, परंतु I love Mahadev ही आधी घडलेल्या क्रियेची प्रतिक्रिया आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
बरं. मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की सामाजिक घडी विस्कट विस्कटवण्यासाठी हे सगळं होतंय, पण या सगळ्यामध्ये मग मागे कोण असू शकतं किंवा काय आहे हेतू या सगळ्याचा?
मला असं वाटतं याच्यात मूळभर मुस्लिम वहाबी विचारांची लोक आहेत, त्याच्यानंतर सलाफिझमची लोक आहेत की ज्या विचारसरणीला दस्तूर खुद्द सौदी अरेबियामध्ये देखील कोणत्याही प्रकारचा थारा नाही. I love मोहम्मदचे बोर्ड कुठल्या पाकिस्तानी राष्ट्रात लागले हो मला सांगा? असे बोर्ड पाकिस्तानमध्ये लागले, असे बोर्ड तुर्कस्तानमध्ये लागले, असे बोर्ड सौदी अरेबियात लागले.
नाही.
मग इकडेच कुरापत काढल्यासारखे हे बोर्ड का लावले जातात? जाणीवपूर्वक हिंदूंच्या गरब्यामध्ये मुस्लिम तरुण वेश बदलून, नाव बदलून का बरं येतात? सुप्रीम कोर्टाने मशिदींवरचे लाऊडस्पीकर्स, ध्वनिवर्धक काढून टाका असे आदेश दिलेले असताना सुद्धा ते आम्ही चालू ठेवणारच, त्यामागे आमच्या धार्मिक भावना आहेत, अशा प्रकारचा उन्माद कोण पसरवतंय? लक्षात घ्या तुम्ही, हे षडयंत्र नेमकं काय आहे जे कुठेही होत नाहीये, कुठल्याही मुस्लिम राष्ट्रात त्याला काही आधार नाहीये, ते इकडे कसं काय होतं हे लक्षात घ्या.
या सगळ्या प्रकरणानंतर आता पुढे याचा शेवट काय होईल किंवा पुढे काय घडू शकतं असं तुम्हाला वाटतं?
पोलिसांनी जी कारवाई केली त्याचं पूर्णपणे समर्थन मी करतो की मला याच्यापेक्षा जोरदार कारवाई करण्याची गरज आहे असं मला वाटतं. समाजवादी पक्षाचा यातला जो सहभाग आहे तो सुद्धा आपण तपासून पाहायला पाहिजे. काल परवा त्यांचं एक शिष्टमंडळ बरेली आणि इथल्या अनेक भागांमध्ये ज्या ठिकाणी अटक सत्र करण्यात आली तिथे गेलेली होती. त्यांनी जायची काही आवश्यकता नव्हती, पोलीस त्यांची कारवाई करत होते. अशा वेळा राजकीय पक्षांनी तिकडे जाऊन एक मोठ्या प्रमाणावर अशांतता पसरवणे हे सर्वथैव गैर आहे असं माझं मत आहे. मला असं वाटतं प्रेमाला हत्यार बनवलं गेलंय. माझं असंही ठाम मत आहे की प्रत्येक गावाला इथं युद्धभूमी करले केली जाते की काय, अशा प्रकारच्या या सगळ्या कारवाया आहेत. इथे भक्तीला आणि भक्तीच्या उन्मादाला स्पर्धा, जीव घेण्या स्पर्धेचं रूप दिले जात आहे.
हम्म.
एकत्र राहण्याच्या स्पिरिट ऑफ को एक्झिस्टन्सला कोणीतरी सुरुंग लावतोय, व्हायलन्सला कोणीतरी, हिंसाचाराला कोणीतरी योग्य ठरवतंय आणि त्याहीपेक्षा सुद्धा धार्मिक श्रद्धांना राजकीय रंग दिला जातोय. सामान्य माणसाला याच्यातनं काय मिळालं मला सांगा? सरकारला हे सगळं शमवण्यामध्ये जी ताकद खर्ची पडली तीच ताकद शांतता असती तर इतर विकास कामांना लावता आली असती. कोण आहे की ज्याला इथे विकास कामांना अडथळे आणायचे? अशा कारवाया अत्यंत वेगानं आणि अधिक तीव्रतेनं व्हायला व्हायला पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे आणि तेच ह्या प्रकरणाचं भविष्य आहे.
बरोबर सर. सर धन्यवाद, तुम्ही या संपूर्ण विषयावर आम्हाला मार्गदर्शन केलं आणि या विषयाचे सगळे पैलू तुम्ही आम्हाला समजावून सांगितलेत, त्याबद्दल मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला या सेगमेंटमध्ये अजून कुठले विषय यायला हवेत हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.